नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल चार मे रोजी खदान पोलीस स्टेशनच्या परिसरात एक, एक घरफोडी झाली होती त्यामध्ये जवळपास चाळीस लाखाचा मुद्देमाल गेला होता याची तपासासाठी एल सी बीची टीम सतत आरोपीच्या मागे होती त्यामध्ये जवळपास अठ्याहत्तर दिवस नंतर मुख्य आरोपी अटक करण्यात आलेला आहे यापूर्वी पण दोन आरोपी अटक करण्यात आलेले होते परंतु मुद्देमाल हस्तगत न झाला होता शेवटचे आरोपीचे सुराग भोजपूर जिल्हा बिहार या ठिकाणी लागला त्याच्यानंतर आपली टीम त्या ठिकाणी पोहोचली त्यांना ताब्यात घेतलं आणि मुद्देमाल यांनी इलाहाबाद या ठिकाणी विकलेला आहे तर त्या ठिकाणी पण आपली टीम गेली आणि जवळपास पच्चीस लाखाचा मुद्देमाल सीज करण्यात आलेला आहे आतापर्यंत त्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी अटक असून पच्चीस लाखाचा मुद्देमाल झा रिकवर झालेला आहे राहिलेल्या मुद्देमालसाठी पण आपली एल सी टीम यामध्ये प्रयत्न करत आहे मुख्य सहभाग यामध्ये पी आय सी एड केल सी बी त्याचे सहकारी पी एस आय जाधव आणि त्याची टीमचा होता आणि त्याने खूप मेहनत त्या गुन्ह्यामध्ये घेतलेली आहे